नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमेचा आज 13वा दिवस. सर्वांना भोगीच्या आणि उद्याच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही गोरा कॉलनी सरदार सरोवर येथून, गुजरात येथून सकाळी 5:30 वाजता प्रस्थान करून हळूहळू नीलकंठ धामच्या दिशेने. आता नीलकंठ धाम साधारण 2-3 किलोमीटर असेल, तर 5-5:30 वाजेपर्यंत आम्ही तिथपर्यंत पोहोचून जाऊ आणि तिथं मुक्काम असेल. नर्मदे हर. असा पगदंडीचा रस्ता आहे. कपाशीचे पिकं आहे इकडं आणि आमचे मित्र दौलत नाना राजोळे आणि रामदास बाबा जाधव, पनवेल, रायगड, असा आमचा तिघांचा ग्रुप आहे.
Amar Akbar Anthony.
Amar, no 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 no. <laughs> Tridev आहे, त्रिदेव आम्ही फक्त. मस्त. नर्मदे हर. हे बघा रस्ता. चला बाबा, पुढे पुढे चला बाबा, पुढे चला तुम्ही. हा बघा, असा रस्ता आहे पगदंडीचा. नर्मदे हर. जय हिंद, जय महाराष्ट्र.